नमस्कार मित्रांनो, हा आहे कथेचा पहिला भाग. एकेकाळी फुटपाथवर वडापाव खाऊन राहिलेल्या रोहनचा आज प्रशस्त असा स्वतःचा एक बंगला आहे. रोहन आता बेचाळीस वयाचा आहे. आज त्यानं खूप काही मिळवलंय. पैसा, अडका, बंगला, गाडी सर्व काही आहे. पण आज त्याच्या सोबतीला त्याची बायको नाही आहे. जिच्या सपोर्टवर हे सगळं मिळवलं त्याचा आनंद घ्यायला मात्र त्याच्याजवळ त्याची अर्धांगिनी मनीषा नाही आहे. म्हणून आता रोहन नेहमीच खूप अपसेट असतो. माहीत नाही तिने कोणती गोष्ट मनाला लावून घेतली आणि ती आजारी पडली. तिला मानसिक रोग झाला होता आणि यातच तिने या जगाचा निरोप घेतला होता. रोहनला आता खूप काही लिहायचं होतं. तो मनीषाबरोबर जे क्षण जगला होता ते प्रत्येक क्षण त्याला कागदावर उठवायचे होते आणि तेही कायमचे. बरेच दिवस झाले रोहन लिहिण्याचा प्रयत्न करत होता. एवढ्या मोठ्या बंगल्यात तो आता फक्त तेवढंच काम करत होता आणि त्याच्या सोबतीला होता त्याचा मुलगा निशांत, जो कॉलेज करत होता फर्स्ट इयरमध्ये. आज मात्र खुर्चीत बसून लिहिताना रोहन खूपच अपसेट होता. समोर भिंतीवर मनीषाचा आणि मित्र राजनचा हार घातलेले दोन फोटो होते. टेबलवर वहीसमोर असलेल्या रोहनच्या हातात पेन होता आणि डोळ्यात पाणीही होतं. त्याला मनीषाबरोबरचा जो क्षण आठवला होता तो त्यांच्या डिवोर्सचा. तो क्षण लिहिताना त्याचे हात थरथर कापत होते. तेवढ्यात निशांत कॉलेजवरून आला. आत आलेला निशांत बाबांना ह्या अवस्थेत बघून दचकला. निशांतने पाठीवरील सॅक बाजूला ठेवली आणि तो हळूहळू बाबांजवळ गेला. निशांतला पाहताच रोहनने त्याला जवळ ओढले आणि त्याला कवटाळून तो रडू लागला. हा रोहनचा रोजचाच प्रकार होता. म्हणून निशांतने बाबासोबत पूर्वी जे काही घडलंय त्या सर्व प्रकाराबद्दल रोहनला विचारपूस करण्याचा प्रयत्न केला. रोहन एवढा भावनिक होत चालला होता की त्याला निशांतला हे सगळं सांगण्याचं धैर्यच होत नव्हतं. निशांत रोहनला खूप विनवत होता. तेवढ्यात मी सांगते सगळं असं एका बाईचा आवाज आला. लगेच रोहन व निशांतने आवाजाच्या दिशेने दरवाजाकडे वळून पाहिले. उर्मिला दरवाजातून आत आली होती. उर्मिला मनीषाची जवळची मैत्रीण होती. उर्मिला हळूहळू त्यांच्या जवळ आली. निशांत बाबाजवळून लगेच उठला आणि उर्मिला जवळ आला. तिला म्हणाला, आंटी प्लीज, बाबा असे का वागताहेत हे मला आता फक्त तूच सांगू शकतेस. प्लीज तू सगळं काही सांग मला, मला ते सगळं ऐकायचं आहे. प्लीज आंटी सांग ना, असं म्हणून तिला विनवू लागला. उर्मिला निशांतला पुढे जे सांगणार आहे हीच एक संपूर्ण स्टोरी आहे. आता उर्मिला निशांतला काय सांगते हे बघूयात पुढील भागात. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील.